मी ॲडव्होकेट सीमा लोखंडे यवतमाळवरून आलेली आहे. OBC समाजाच्या लोकांसोबत आलेली आहे. मी सामाजिक कार्यकर्ता आहे. 2 सप्टेंबरला जो महाराष्ट्र सरकारने जो GR काढला तो अप्रत्यक्ष ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. वस्तुस्थितीमध्ये OBCमध्ये ऑलरेडी 382 जाती आहे. या जातीमध्ये फक्त तेलीमाळी कुणबी नाही, लोहार, सुतार, बेलदारपासून असंख्य लोक आहेत ज्या लोकांना आजपर्यंत आरक्षणाचा फायदा मिळालेला नाही आहे. असंख्य लोक अजूनही पहिल्यांदा शाळेत चाललेले आहेत. अशा वेळेस शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये असलेलं OBCचं केवळ 26% आरक्षण, त्यातही आमच्या यवतमाळ जिल्ह्यात फक्त 17% आरक्षण आहे. त्या 17%मध्ये अजून OBC Maratha समाज येतो आहे, ती फार चुकीची गोष्ट आहे. आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही. आमचा विरोध आहे की तुम्ही OBCच्या ताटातली भाकर का बरं ओढून घेता? आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही स्वतंत्र आयोगाची मागणी करा. मराठा समाजाने त्यांचं मागासलेपण सिद्ध करावं. मराठा समाजाचं स्वतंत्र मागासलेपण सिद्ध करण्यासाठी आयोगाची स्थापना करावी. केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजपाचं सरकार आहे. यांना जर मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे तर भाजपाने स्वतंत्र आयोग नेमून तशी केंद्रात शिफारस करावी आणि केंद्रात शिफारस करून स्वतंत्र आयोग नेमून त्यांना आरक्षण द्यावं. आमचं मराठा बांधवांच्या विरोधात मत नाही, परंतु असंख्य दरिद्री असलेला या OBC समाजाच्या पाठीत जर अशा पद्धतीनं खंजीर खुपसल्या जात असेल तर तो आम्ही मान्य करणार नाही. 2 सप्टेंबरचा जो GR Jarange पाटलांच्या आग्रहास्तव दिला गेला तो अतिशय चुकीचा GR आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण समाजात या GRनी भांडणं लावलेली आहेत. म्हणजे हैदराबाद गॅझेटियरमध्ये आज आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये बंजारा समाज आदिवासीचं आरक्षण मागत आहे. धनगर समाजसुद्धा म्हणतोय की आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासीचं आरक्षण द्या हैदराबाद गॅझेटियरनुसार. मग हैदराबाद गॅझेटियर लागू करायचं आहे तर या सरकारने सगळ्यांना लागू करायला पाहिजे होतं, पण या पद्धतीनं मराठा आणि OBC समाजामध्ये भांडणं लावायचं काम या सरकारने जाणून बुजून केलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात आलेलो आहोत. हा GR रद्द झाला पाहिजे.